घरात
मध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज आम्ही जिथे उभा आहोत ती राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाची पुण्यभूमी, कर्मभूमी, जिथे 8 तारखेपासून बच्चू कडू यांचा अन्नत्याग आंदोलन चालू आहे आणि या अन्नत्याग आंदोलनाला अनेक खासदार आमदारांनी भेटी दिल्यात. परंतु आज विशेष म्हणजे ज्यांची आतुरता होती, अपेक्षा होती आंदोलनकर्त्यांना, उपोषणकर्त्यांना, ते आज जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे इथे आले होते. प्रदीर्घ चर्चा झाली, शासन प्रशासन मुख्यमंत्र्यांसोबत त्यांचं बोलणं झालंय. परंतु काही ज्या 17 मागण्या होत्या त्या मागण्याचं त्यांनी पाठपुरावठा केल्यानंतर त्या मागण्या मान्य करण्याचं कबूल केलंय. तर दोन मुद्दे महत्वाचे होते, दिव्यांगाचे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचे. त्यावर आज असा महत्वपूर्ण ठोस निर्णय काही निघू शकला नाही. समिती गठीत करू असं पालकमंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलंय, पण ती समिती केव्हा होईल, काय होईल, त्या समितीमधून काय निष्कर्ष निघेल हा मात्र कळीचा मुद्दा इथे ठरलेला आहे. बच्चू कडूंना त्यांनी विनंती केली, बच्चू भाऊ तुम्ही आंदोलन सोडा, मात्र त्यांनी बच्चू कडूंनी अन्नत्याग आंदोलन आज सोडलं नाही. उद्या आम्ही कार्यकर्त्याशी चर्चा करू, चर्चेनंतर नेमकं काय होईल त्यानंतर आम्ही आमची दिशा ठरवू, अशा पद्धतीचा आशावाद आणि नव्हे तर निर्णय बच्चू कडूंनी घेतलेला आहे. नेमकं आजच्या पालकमंत्र्याच्या बैठकीतून काय मार्ग निघतो हे आपल्याला माहिती आहे. कदाचित शेतकऱ्यांच्या तोंडाला पाणी तर त्यांनी पुसले नाहीत ना, अशाही पद्धतीची शंका काही शेतकऱ्यांनी, आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केलेली आहे. बघूया उद्यापासनं आंदोलन कोणती दिशा ठरवते ते.
चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं आगमन झालंय. त्यांना सन्मानपूर्वक मंचावर घेऊन यावं.
या सरांसाठी काहीतरी केलं पाहिजे. त्यांचा पालक वाया जाऊ देता कामा नये.
थोडे शांत राहा, थोडे शांत राहा, शांत राहा. मी घोषणा देतो तो दोन तीन जयघोष करू, नंतर शांत राहा. बोलो अपना मिलो, अपना मिलो. जय जवान, जय जवान. बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. धन्यवाद. आता थोडं शांतता ठेवा.
तुझीच गाथा, तुझ्या यशाचा तूच विधाता. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे निश्चय वाट वाहू दे नाही दिशा.
थांबायचं नाही,
आंदोलन एक महत्वाची सूचना आली आहे.
थांबायचं नाही,
जेव्हा या जिल्ह्याचे पालकमंत्री बावनकुळे साहेब स्टेजवर येतील तेव्हा या स्टेजवरील महत्वाचे जे मामले आहेत ते भाऊच्या बावनकुळे साहेबांच्या शिवाय कोणीही थांबणार नाही.
थांबायचं नाही, थांबायचं नाही.
त्यांनी बावनकुळे बसले त्यांची आता सूचना आहे, तुमच्या पायानंतर बाकी कर्मचारी सर्व तुम्ही जमा व्हा.
वाट वाहू दे, दाही दिशा थांबायचं नाही.
पण ते आज आपण उपोषण सोडल्यापेक्षा उद्या सगळ्यांचा विचार मंथन घेतल्यावरच आपण उपोषण सोडू. आज तो निर्णय न घेता उद्या आपण तो निर्णय घेऊ. बावनकुळे साहेब इथं आला, त्यांनी जे बाजू मांडली, कदाचित तुमच्या इच्छेप्रमाणे आज आम्ही उपोषण सोडायला पाहिजे होतं, पण ते आम्ही सोडत नाही. कदाचित तुम्हाला त्याचा राग येऊ नये. अगर तुम्ही पुन्हा इथून गेल्यावर आमच्यावर राग, हा ते बरोबर आहे. आणि मला असं वाटतं की आपण सगळं चिंतन, सगळ्यांच्या गोष्टी विचारात घेऊन उद्या आपण निर्णय घेऊ. तेपर्यंत लेखी स्वरूपात पत्र आपल्याला बावनकुळे साहेब देणार आहे. लेखी उत्तर आल्यानंतर त्या उत्तरावर आपण आता उद्या त्याचा निर्णय घेऊ. आणि एकदा पुन्हा बावनकुळे साहेब आले, त्यांची एकदा खरं तर कलेक्टरने खूप मेहनत घेतली तुमच्या, म्हणजे हा नाही त्यांनी तशी खूप मेहनत घेतली. हा हा.
की तातडीनं कर्जमाफी करता समिती तयार करून या समितीचा पूर्ण रिपोर्ट तयार करून त्यामध्ये मी स्वतः त्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडूलाही निमंत्रित करील, त्यांचं म्हणणं त्या समितीमध्ये घेईल आणि त्या समितीमध्ये बच्चूभाऊ कडूंचंही म्हणणं मांडलं जाईल. त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूंनाही बोलण्यात येईल आणि त्या समितीसमोर बच्चूभाऊ कडूंचं पूर्ण म्हणणं 5 एकराबद्दल काय, 10 एकराबद्दल काय, 15 एकराबद्दल काय हेही म्हणणं घेण्यात येईल. आणि त्या समितीचा रिपोर्ट आल्याबरोबर माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आम्ही या राज्याची कर्जमाफी करू, काही अडचण नाही आहे, पण समितीचा रिपोर्ट मात्र येऊ द्यावा लागेल, कॅटेगरी करावा लागेल, कॅटेगरायझेशन करावं लागेल. नाहीतर कधी कधी काय होतं, कधी कधी माझा कोणा आरोप नाही आहे, ते अदरवाईज घेऊ नका, तुम्हाला जे वाटलं ते वाटू द्या, मी काही चुकीचं सांगणार नाही. कधी कधी काय होतं, ज्या गरीब माणसाला कर्जमाफी व्हायला पाहिजे तो राहून जातो बाजूला आणि ज्याची नाही व्हायला पाहिजे त्याची होऊन जातं. म्हणजे शेवटी कॅटेगरी आहे एक प्रकारची आणि त्यामुळे थोडासा शेवटी निर्णय तुम्हाला करायचा आहे, तुमच्या उपोषण सोडण्याकरता तुम्हाला निर्णय करायचा आहे. पण माझं शासनाची भूमिका मी तुम्हाला सांगायला आलो आहे. या दोन गोष्टी मात्र ज्या महत्वाच्या आंदोलनाच्या आहेत, ज्या राज्याकरता महत्वाच्या आहे, समाजाकरता महत्वाच्या आहेत, त्या दोन्ही गोष्टीबद्दल शासन विचार करत आहे. माझी विनंती माननीय बच्चूभाऊ कडूंना आहे की शासनातर्फे विनंती आहे, माननीय मुख्यमंत्र्यांतर्फे विनंती आहे, या ठिकाणी जसं 6 दिवस झाले आपण माझ्या संपर्कात आहे, आजही माझी विनंती आपल्याला आहे की आपण कृपया काही दिवस सरकारला वेळ द्यावा. पुढच्या या आठवड्यामध्ये म्हणजे या आठवड्यात बाकी विभागाच्या बैठकी लावून मी निर्णय करून देतो. 2 निर्णय मात्र, एक होईल बजेटमध्ये येणाऱ्या 30 जूनच्या अधिवेशनात दिव्यांगाचा, आणि एक होईल त्या ठिकाणी आपल्या समितीचा रिपोर्ट आल्याबरोबर. हे दोन त्या ठिकाणी विषयाला थोडा न्याय द्यावा लागेल किंवा वेळ द्यावा लागेल. एवढीच विनंती बच्चूभाऊला आहे. माननीय बच्चूभाऊ माझ्या विनंतीला मान्य देतील आणि बच्चूभाऊला हे माहिती आहे त्यांचा म्हणजे एक तर मागणी बच्चूभाऊची आहे की जो कर्जमाफी होतपर्यंत त्याला नवीन कर्ज मिळालं पाहिजे, हे मी मंगळवारच्या येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत ठेवेल बच्चूभाऊ, आणि त्या बैठकीमध्ये मी तुम्हाला काय झालं हे सांगेल. त्याबद्दलचा तुमचा जो महत्वाचा विषय आहे, कर्जमाफी होतपर्यंत शेतकऱ्यांना त्या ठिकाणी कर्ज मिळालं पाहिजे. हे जे बँका अडवतात, बँके फसवणूक करतात किंवा बँका अडवतात की बाबा जुनं कर्ज आहे, नवीन कर्ज कसं द्यायचं, त्याबद्दलचा मी मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये निश्चितपणे या विषयावर चर्चा करेल आणि मी तुम्हाला फोन करेल. मी बच्चूभाऊ माझी विनंती मान्य कराल अशी आशा ठेवून आलेलो आहे, अशी अपेक्षा ठेवून आलेलो आहे. शासनाची विनंती आपण मान्य करावी अशी विनंती आपल्याला आहे.
बावनकुळे साहेब इथं आलेले आहे, त्यांचं एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब यांच्यासोबत बोलणं झालं आणि आता बावनकुळे साहेबांसोबत पण चर्चा झाली. त्या निर्णय तुमच्या समोर ठेवतो. एक तर दिव्यांगाचं जे पेन्शन आहे 6,000 आपण मागणी केली आहे, त्या संदर्भात येत्या पुरवणी मागण्यामध्ये ते पेन्शन वाढवल्या जाईल, त्याची तरतूद केल्या जाईल, हे कबूल केलं दिव्यांगाच्या बाबतीत. आणि दुसरं असं का कर्जमाफीचे म्हणजे आपण सगळ्या 17 मागणीवर इथं आता चर्चा करू नये. बाकी 17 मागणीच्या बाबतीत बावनकुळेजी किंवा CM साहेब बैठक घेईल ते पण त्यांनी सांगितलं आहे. कर्जमाफीच्या बाबतीत त्यांनी 2 दिवसात समिती तयार करून किती कर्ज कोणावर आहे, श्रीमंताचं कोणावर, टॅक्स इन्कम टॅक्स भरणारे किती आहे, काय आहे, सगळं हे समितीकडून सगळी माहिती गोळा केल्या जाईल आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर मग कर्जमाफी केल्या जाईल, असं एकंदरीत आहे. तर तुम्हाला सगळ्याला मान्य आहे ना? चला बावनकुळे साहेब समजून सांगा, एकदा त्यांचं ऐकून घेऊन मग आपण अधिक बोलू.
भारत माता की, भारत माता की, वंदे छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की. माननीय राज्याचे माजी मंत्री श्री बच्चू कडूजी यांनी विविध सतरा मागण्यावर या पवित्र स्थळावर राज्याच्या शेतकरी, शेतमजुरांना, अपंग, दिव्यांगांना आणि शासनाच्या वेगवेगळ्या विभागाच्या माध्यमातून जनतेला न्याय मिळण्याकरता मागच्या 6 दिवसापासून हे आंदोलन सुरू केलं. आजच्या या आंदोलनाच्या माझ्यासोबत माननीय आमदार प्रताप अडसडजी, माननीय
आहे बावनकुळे साहेबांनी त्या बाबतीत सध्या तरी आपण निर्णय घेऊन मागं घ्यायचा. उद्या याच्यावर पूर्ण चर्चा करू. एक मात्र एवढं खरं आहे का एखादं कर्जमाफी लगेच कर्जमाफी पहिली गोष्ट तर त्यांनी मान्य केलं का आम्ही कर्जमाफी करणार. तुमच्या सगळ्या आंदोलनाचं हे मोठं यश आहे का आतापर्यंत आपण जे काही आंदोलन केलं ते कर्जमाफी करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. फक्त आता तो निर्णय समिती गठीत झाल्यानंतर कोणाचं करायचं काय कसं असेल ते तर करावंच लागेल. तेवढा वेळ तर कोणी, मी जरी मिनिस्टर असतो तर मला तेवढा वेळ द्यावा लागला असता. कारण कोणाचं असं नाही आहे उद्या कर्ज माफ सगळे सरसकट सगळेचं माफ असं आपण नाही म्हणू शकत. कारण ज्याचं कष्टाचं पोट आहे त्या कष्टाच्या पोटालेच ते भेटलं पाहिजे आणि श्रीमंताच्याही घरात जाता कामा नये. हा विषय तेवढाच महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यामुळं काही आपण जे 20% हमी भावाच्या 20% अनुदान देण्याचं कबूल केलं होतं, आता त्याच्या बाबतीत मीटिंग या वर्षीच्या हमी भावात देणार का पुढच्या वर्षीच्या ह्याच्यात देणार? कारण बावनकुळे साहेब हे कर्जमाफी आम्ही तुम्हाला मागितली नसती. कालपर्यंत तुरीचे भाव 7,300 होते आणि काल आज 15 दिवस तुरीचे भाव 6,300 झाले, 1,000 कमी झाले. 25% सोयाबीन फक्त आपण खरेदी केलं, त्याच्यातही अर्धी व्यापाऱ्याची खरेदी झाली आणि उरलेलं सोयाबीन 3,500 4,000 त्यांनी शेतकऱ्याचीच मुलं आहे त्या भावात विकावं लागलं.
ही वस्तुस्थिती आहे. मी लागेल तर रेकॉर्डसहित तुमच्यासमोर मांडू शकतो. आता एका इकडे हमी भावही भेटत नाही, मार्केटमध्ये जाऊन अतिशय खालच्या भावात आपल्याला विकावं लागतं. त्यानंतर आम्हाला कर्जमाफी नकोच आहे तशी पाहिजे तर. आम्हाला जर भाव दिले तर आम्ही तर सरकारचंच कर्ज माफ करून टाकायचं. पण हे सगळ्या तुम्ही याच्यातून सगळे गेले, त्यासाठीच आम्ही म्हटलं होतं का MRGS मधून जर मजुरी जोडली MRGSला शेतीची पेरणी ते कापणीपर्यंत तर उत्पादन खर्च कमी होईल, आणि उत्पादन खर्च कमी जर झाला तर मग त्याचा नुकसान भरपाई झाली, गारपीट पडली किंवा अतिपाऊस आला किंवा कमी भाव झाले तर त्याचं जास्त नुकसान होणार नाही, कारण त्याचा मजुरीचा खर्च निघालेला असेल. आता त्याच्यात बांध बंदिस्त घेता येते सेकंदचा, पण ते पेरणी ते कापणी घेता येत नाही, हे थोडंसं मूर्खपणाचं लक्षण आहे. आणि मग ह्या सगळ्या गोष्टीवर आपण, कारण हे काही किचकट मुद्दे आहेत ते बैठकीतच आपल्याला करावं लागेल. पण दोन मुद्द्यावर त्यांनी दिव्यांगाचा पगार किती वाढवणार हे सांगितलं जरी नसलं तरी मला वाटते, मला आशा आहे का इतर राज्यामध्ये 3 ते 4 हजार आहे, आम्ही जरी 6,000 मागितलं असेल तर 4,000च्या आत त्या दिव्यांगांना पगार देऊ नये असं आमची विनंती राहील. दुसरं असं का कर्जमाफीबाबत ज्यांना कर्ज आता फेडलं असेल, म्हणजे कर्ज ज्याच्या अंगावर आहे, बरेच लोक सावकाराकडे गेले, आपल्या जिल्ह्यातले किमान 25 ते 30% लोक सावकाराकडे गेले आणि त्याच्यामुळे 4-4 5-5 पर्सेंटनं त्यांना कर्ज घ्यावं लागलं. आता कर्ज असल्यावरही त्याला नवीन कर्ज या हंगामात भेटलं पाहिजे, कारण कर्जमाफी व्हायला वेळ लागत असेल तर हे कर्ज त्याच्या अंगावर असलं तरी त्याला ते नवीन कर्ज भेटलं पाहिजे, त्या सुविधा सरकारनं करून दिल्या पाहिजे. ते सुद्धा आपण CM साहेबांशी मी बोललो, त्यांनी हो म्हटलं मला का आपण ही व्यवस्था करू शकतो का ज्याच्यावर कर्ज आहे ना आम्ही त्याची माफी करतो आहे तर त्याला नवीन कर्ज देण्याची सुविधा होईल. आता हा थोडा किचकट आपण सगळेजण बसू, आता सगळ्याला विचारत बसतो म्हटलं तर एवढा विषय जाणार नाही. आपण 50 ते 60 लोक आम्ही बसू आणि आज निर्णय घेतल्यापेक्षा सगळ्याला विचारात घेऊन काय असेल तर CM साहेबांसोबत अधिक बोलून त्याच्यात अधिक काही मार्ग निघते का, किती दिवसात होऊ शकते, काय होऊ शकते, कशा पद्धतीने होऊ शकते. त्याच्यानं मला वाटतंय बावनकुळे तुम्ही इथं आलात, आम्ही तुमची खूप वाट पाहत होतोय. म्हटलं पालकमंत्री आहे, तुम्ही लवकर या, आम्हाला जास्त दिवस उपाशी नाही ठेवणार, कारण आम्ही 20 वर्ष सोबत राहिलेलो आहोत, मित्रत्वाचं नातं आहे. पण तुम्ही आम्हाला 6 दिवस उपाशी ठेवलं आखरी, आता अजून समोर ठेवू नका, आता अजूनही समोर ठेवायचं तुम्ही घे झालं बिस्किट तू आता टोले. तर
मी वाटल्यास बच्चूभाऊ जे माननीय मुख्यमंत्री बोलले ते आताच तुम्हाला वाटल्यास कागदावर काय वाटते ते करून देतो. पण माझी विनंती काय आहे, आपण थोडा जरा हा राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा परिसर आहे. काल देशामध्ये एवढी मोठी घटना घडली आहे. माझी लहान लहान 3-3 वर्षाची मुलं, 250 प्रवासी जवळपास 10 सेकंदाच्या 10-15 सेकंदाच्या विमान अपघातामध्ये नागपूरचे चार त्या ठिकाणी आहे. एवढा मोठा भाऊ राष्ट्रीय लेवलला सर्व लोकांचे मन सुन्न झाले आहे. जगामध्ये त्या घटनेला 250च्या वर लोक 10 सेकंदात गेले. 2 पायलट गेले, क्रू मेंबर गेले आणि देशामध्ये एवढी मोठी घटना घडली आहे की तुम्ही त्या घटनेचा बघितलं व्हिडिओ ना तर आपल्या सर्वांच्या डोळ्यात पाणी येईल. एवढी वाईट घटना ही या देशामध्ये घडली आहे. सर्वीकडे शोक व्यक्त होत आहे, सर्वीकडे शोकाकुल वातावरण आहे, प्रत्येक माणूस हारलेला आहे. कारण या देशामध्ये एवढा मोठा विमान अपघात हा पहिल्यांदा झाला, म्हणजे या ठिकाणी झाला इतका मोठा की ज्या ठिकाणी ते विमान पडलं त्या ठिकाणचे लोक मेले, विमानातले संपूर्ण मेले, एकच फक्त वाचला, खिडकीतून बाहेर पडला तो, त्याचा बघा परमेश्वराने. तर माझी विनंती आपल्याला बच्चूभाऊ, देशात एवढी मोठी घटना घडली आहे, देशामध्ये संपूर्ण 140 कोटीच्या जनतेमध्ये शोक व्यक्त होत आहे, वातावरण दुःखात आहे. त्यामुळे मी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या परिसरामध्ये आपल्याला विनंती करतो सर्वांना की अशा दुःखमय वातावरणामध्ये राष्ट्र सुन्न झाला आहे, संपूर्ण जगात सुन्नता पसरली आहे. अशा वेळी मात्र मी तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही किमान या घटनेचा आधार घेऊन, तुम्हाला आता एवढं मीडियासमोर ओपन बोलल्यानंतर माननीय मुख्यमंत्री आपल्याशी बोलले, शेवटी तुम्हाला कधीही आंदोलनाचा अधिकार आहे. मला माहिती आहे तुम्ही समजा मागण्या पूर्ण झाल्या तर किती अजून आंदोलन जास्त करा, हे आम्हाला माहिती आहे. राज्याची जनता तुम्हाला ओळखतं, मलाही ओळखतं आणि मुख्यमंत्र्यांनाही ओळखतं. त्यामुळे मला असं वाटतं तुम्ही सर्वांनी थोडासा कालची घटना ही प्रत्येक परिवारासाठी.
वाटून द्या, नंतर कोणी वाटायला जाऊ नका पाणी बिणी. तिकडे भूषण.